निकाल शिंदेच्या बाजूने लागून देखील शिंदेंना बसणार सर्वात मोठा धक्का, तर ठाकरे गटाचा होणार सर्वात मोठा विजय. आताची सर्वात मोठी बातमी, राज्याच्या राजकारणात नाही तर देशाच्या राजकारणात खळबळ उडून देणारा निकाल काल विधानसभा अध्यक्षांनी दिला. यामध्ये शिवसेनेची दोन हजार अठराची घटना त्यांनी मान्य न करता एकोणावीसशे नव्याण्णवची निवडणूक आयोगाने दिलेली घटना मान्य करत असल्याचं सांगत पुढचा निकाल दिला. यामुळे येथे उद्धव ठाकरेंच्या पक्षप्रमुखाच्या अस्तित्वाचा पक्ष प्रतोद आणि गोष्टींवर निकाल देणे सोपे झाले. यामुळे निकाल ठाकरे गटाच्या विरोधात गेला. आता ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात या विरोधात दाद मागण्याची तयारी करत आहे. अशावेळी ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांनी नार्वेकरांच्या निकालाविरोधात लढण्यासाठी मार्ग दाखवला आहे. नार्वेकरांनी भरत गोगावलेंची पक्षप्रतोद म्हणून निवड वैध ठरवली आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयाने गोगावलेंची निवड अवैध ठरवली होती. तसेच नार्वेकरांनी दोन्ही व्हीप ग्राह्य धरले, त्यामुळे दोन्ही बाजूचे आमदार अपात्र ठरले नाहीत असं दिसतंय. दोन्ही व्हीप ग्राह्य धरण्याचा आधार काय असं सांगताना निकमांनी सर्वोच्च न्यायालयाच्या गोगावलेच्या मुद्द्यावरून भक्कमपणे बाजू मांडता येईल असे म्हटले आहे. व्हीपचा मुद्दा ठाकरे गटाला सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशनाला आणून द्यावा लागेल. सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने निकालात निकालात प्रतोदपदाबद्दल महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं होतं. अध्यक्षांनी त्या निर्णयाला हरताळाला फासलंय का हे तपासावं लागेल असं निकम म्हणाले. पक्षप्रमुख आणि संकल्पनाच घटनेत नाही हे अध्यक्षांनी विधान केलंय. त्यासाठी कुठल्या गोष्टीचा आधार घेतलाय, आधार नसल्यास ते ठाकरे गटाला सिद्ध करावं लागेल असं देखील निकम म्हटले आहे. आणि ठाकरे गट जर सिद्ध करण्यामध्ये पात्र झाला तर ठाकरे गटाचे सर्व आमदार पात्र होतील आणि शिंदे गटाचे सर्व आमदार पुन्हा अपात्र होतील. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागणार का याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.